प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्या देशात राजकारण्यांवर गुन्हे दाखल होण्याचं प्रमाण आधीपासूनच जास्त आहे. राजकारण्यांवर वेगवेगळे गुन्हे दाखल होणं हे काही नवीनही नाही. आंदोलन केलं तर गुन्हा दाखल होतो. जे कोणी सक्रिय राजकारणात आहेत अशा प्रत्येक मंडळीवर कधी ना कधी काही ना काही छोट्या आणि मोठ्या स्वरूपातले गुन्हे दाखल असतातच. पण मंडळी, आज ज्या किस्साबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे तो किस्सा एका मोठ्या गुन्ह्याचा होता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख आणि तत्कालीन शिवसेनेमधले दमदार नेतृत्व असलेल्या raj thackeray यांचा हा किस्सा आहे. हा किस्सा ज्यामुळे जर आरोप सिद्ध झाला तर मी शिवसेना सोडून देईल असा निर्धार खुद्द बाळासाहेब ठाकरेंनी केला होता. काय होता तो किस्सा? कुठली अशी मर्डर केस होती ज्या मर्डर केसचा थेट आरोप राज ठाकरेंवर झाला होता? पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. महाराष्ट्राच्या राजकारणातलं ते 96चं वर्ष होतं. 1996ला राज्यामध्ये युतीचं अर्थात भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं सरकार होतं. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि गोपीनाथ मुंडे त्यावेळी उपमुख्यमंत्री होते. त्याच दरम्यान 23 जुलैला एक बातमी पुण्यातून आली. अलका टॉकीजच्या जवळपास एका व्यक्तीचा मृतदेह आढळला. 24 जुलैला सामनामध्येच एक छोटीशी बातमी होती आणि त्या बातमीमध्ये लिहिलं होतं की दादरच्या व्यापाऱ्याचा पुण्यात खून. त्या व्यापाऱ्याचं नाव होतं Ramesh Kini. Ramesh Kini हे एक नाव तोपर्यंत अनेक लोकांना माहिती नव्हतं, पण त्या नावानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप येणार होता. कारण त्यानंतर अचानक 24 जुलैच्या नंतर दुसऱ्या दिवशी राज्याचे तत्कालीन विरोधी पक्षनेते असलेले छगन भुजबळ यांनी एक पत्रकार परिषद घेतली, ज्या पत्रकार परिषदेमध्ये रमेश किनी यांच्या पत्नी शीला किनी यांनी थेट राज ठाकरेंवर आरोप केला आणि त्यांचं म्हणणं होतं की त्या व्यक्तीमुळे त्यांनी माझ्या नवऱ्याला धमकावलं आणि त्या व्यक्तीमुळे माझ्या नवऱ्याचा मृत्यू झाला, अशा प्रकारचा आरोप त्यांनी केलेला होता. मंडळी, त्या एका आरोपानंतर महाराष्ट्राचं संपूर्ण राजकारण वातावरण ढवळून निघालं होतं. राज ठाकरेंवर वेगवेगळे आरोप करण्यात येत होते. विरोधी पक्षाला मुद्दा सापडला होता आणि मग त्या मुद्द्यावर वेगवेगळ्या चौकशीची मागणी सुरू झाली. काय आरोप होता आणि त्या आरोपाला त्यामध्ये कुठल्या आरोप म्हणजे कुठल्या पुराव्याच्या भरोशावर तो आरोप सांगण्यात आला होता? तर मंडळी, रमेश किनी यांनी 23 जुलैला सामना कार्यालयामध्ये जाताना तिथे त्यांनी दोन पत्र त्यांच्या वकिलांना दिली होती. त्यातले एक प्रकाश लाड म्हणून त्यांचे वकील होते, बापूसाहेब लाड यांचे चिरंजीव. तर त्या प्रकाश लाड यांना त्यांनी ते पत्र दिलं होतं आणि आम्ही राज ठाकरेंना भेटायला सामना कार्यालयात चाललोय असं त्यांनी सांगितलं होतं. पण हे प्रकरण नेमकं काय होतं तर दादरमध्ये माटुंग्यामध्ये एक इमारत होती लक्ष्मी निवास. त्या लक्ष्मी निवासमध्ये हे रमेश किनी, त्यांची पत्नी शीला किनी आणि त्यांचा मुलगा निखिल किनी हे तिघेजण राहत होते. ते पुनर्विकास करायचा होता म्हणून ते तिथले जे शहा नावाचे जे होते सुमन शहा आणि लक्ष्मी Shah यांचे जे होते त्या लक्ष्मीकांत शहा ह्या दोघांना ते पुनर्वसन करायचं होतं, ते मालक होते आणि यांची त्याला परवानगी नव्हती. बाकी सर्व व्यक्तींनी परवानगी दिलेली होती, फक्त आणि फक्त या किनींनीच त्याची परवानगी जी होती ती दिलेली नव्हती आणि म्हणून त्यांच्यावर वेगवेगळ्या मार्गाने दबाव टाकण्याचा प्रयत्न करण्यात येत होता. आणि अशावेळी असा आरोप शीला किनी यांनी केला की त्या दबाव टाकणाऱ्यामध्ये raj thackeray यांचे निकटवर्तीय काही व्यक्ती सुद्धा होते. आणि 23 जुलैला ज्यावेळी हे सगळं प्रकरण घडलं की त्यावेळी त्या सामना करायला जाण्यापूर्वी त्यांनी त्यांच्या दोन वकिलांना, प्रकाश लाड आणि दुसऱ्या वकिलांना ते पत्र लिहिलं होतं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी राज ठाकरेंचं नाव घेतलं होतं आणि त्या पत्रामुळेच मग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खळबळ माजायला सुरुवात झाली होती. राज ठाकरेंवर आरोप झाला होता की त्यांच्यामुळे एका व्यक्तीला आत्महत्या केली किंवा त्या व्यक्तीचा खून झाला, अशा प्रकारचे आरोप तत्कालीन परिस्थितीमध्ये होत होते. आणि मग बाळासाहेबांवर सुद्धा त्यांच्यावर संदर्भातले आरोप करण्यात आले होते. ज्यावेळी बाळासाहेबांनी सांगितलं जर राज यामध्ये दोषी आढळले तर मी खुद्द शिवसेना सोडून देईल, शिवसेना प्रमुख पदाचा राजीनामा देईल, राजकारणातून संन्यास घेईल, अशा प्रकारचं वक्तव्य सुद्धा त्यांनी केलं होतं आणि राज ठाकरेंच्या पाठीशी ते खंबीरपणे उभा होते. त्यानंतर ती केस न्यायालयात गेली, न्यायालयामध्ये सुद्धा राज ठाकरेंवर आरोप करण्यात आले. पण नंतर जेव्हा CIDने आणि नंतर 5 ऑगस्ट 1996ला तत्कालीन मुख्यमंत्री असलेल्या मनोहर जोशींनी विधानसभेमध्ये सुद्धा राज ठाकरेंना क्लीन चिट दिली. नंतर अशी मागणी करण्यात आली की याची जी चौकशी आहे ती CBI through करावी. CBIची चौकशीची मागणी झाली, CBI चौकशी सुद्धा करण्यात आली. 2002च्या सुमारास मला वाटतं तो निर्णय आला आणि त्यामध्ये सुद्धा राज ठाकरेंना क्लीन चिट देण्यात आली. त्यामध्ये राज ठाकरेंचा त्यांच्या निकटवर्तीयांचा कुठलाही असा संबंध नाही असं सांगण्यात आलं. आशिष राणे होते, लक्ष्मीकांत शहा आणि सुमन शहा या तिघांना त्यामध्ये मात्र दोषी ठरवण्यात आलं होतं. त्यांना पण काही वर्षानंतर पुन्हा निर्दोष मुक्तता त्यांची या आरोपातनं करण्यात आलेली होती. पण मंडळी, त्या वातावरणामध्ये राज ठाकरेंवर वेगवेगळे आरोप करण्यात येत होते. आता काही दिवसांपूर्वी जर तुम्हाला आठवत असेल, शालिनी ठाकरे यांनी या संदर्भातलं एक विधान केलं होतं की किनी प्रकरणामध्ये सुद्धा त्यांनी टोमणे मारण्याचा चान्स सोडला नाही, ते भावाच्या पाठीशी उभे राहिले नाही. मला माझ्या पुतण्यावर म्हणजे आदित्यवर विश्वास आहे म्हणून मी त्याच्या पाठीशी उभा राहिले, पण उद्धव ठाकरेंना त्यांच्या भावावर विश्वास नव्हता आणि त्यांनी त्या कठीण परिस्थितीत त्यांच्या भावाची साथ दिली नाही, अशा प्रकारचा आरोप केला होता. ज्या आरोपासंदर्भात म्हणजे जी गोष्टीचा उल्लेख शालिनीताईंनी केला होता त्या मागचा इतिहास हा सगळा होता. त्यानंतर राज ठाकरेंना ज्यावेळी या संदर्भात विचारण्यात आलं होतं तेव्हा राज ठाकरेंनी सुद्धा मुलाखतीमध्ये सांगितलं की वर्तमानपत्र आणि विरोधकांनी जाणून बुजून हा सगळा माझं नाव तिथे गोवण्याचा प्रयत्न केला. CBI चौकशी झाली आणि CBI चौकशीमध्ये सुद्धा मी तिथे निर्दोष मुक्त झालेलो आहे. त्यावेळी असं नव्हतं की तिथे केंद्रात सुद्धा आमच्या विचाराचं सरकार होतं. त्यावेळी काँग्रेस प्रणित सरकार केंद्रामध्ये असताना सुद्धा CBIने आम्हाला तिथे निर्दोष मुक्तता केली. मी स्वतःहून तिथेच तपास यंत्रणांसाठी सहकार्य केलं, तिथे जाऊन मी तपासासाठी उभा राहिलो. जर मी तिथे काही केलेलंच नव्हतं, कर नाही त्याला डर कशाला, अशा प्रकारची ठाम भूमिका राजसाहेबांनी त्यावेळी घेतलेली होती आणि त्यामुळेच ते त्यातून निर्दोष मुक्तता त्यांची झालेली होती. पण मंडळी, ही रमेश किनी केस त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात गाजलेली होती. ही ती केस होती ज्या केसमुळे राज ठाकरेंना त्यांना शिवसेनेचं पक्षप्रमुख पद मिळालं नाही असं पुढे म्हटलं गेलं आणि राज ठाकरेंचं नेतृत्व त्यावेळी त्यांच्या नेतृत्वाची पंख छाटण्याची सुरुवात झाली होती असं सुद्धा त्या काळात म्हटलं गेलं होतं. जर ती केस, तो डाग राज ठाकरेंवर नसता तर कदाचित उद्धव ठाकरेंच्या पेक्षा raj thackeray हेच तत्कालीन शिवसेना प्रमुख नंतर पक्षप्रमुख झालेले असते बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर, असं ते त्यावेळेस म्हटलं गेलं. पण नंतर पुन्हा त्या दोघांमधले वाद वाढत गेले आणि शेवटी राज यांनी उद्धव ठाकरेंपासून वेगळा होऊन, शिवसेनेपासून वेगळे होऊन स्वतःचा पक्ष स्थापन केला. म्हणजे ही केस या महाराष्ट्राच्या इतिहासातली सर्वात महत्त्वाची आणि मोठी केस ठरली होती राज ठाकरेंच्या राजकीय करिअरसाठी सुद्धा. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.